कन्या राशी virgo, 16 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबरचा काळ कन्या राशीच्या व्यक्तींसाठी कसा असणार आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे चॅनलवर नवीन आहेत किंवा पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी म्हणून सांगतो की हे जे प्रेडिक्शन्स आहेत हे संपूर्णपणे रमलशास्त्र, कवडी विद्या आणि कार्टोमेन्सी या तीन विद्यांवर आधारित आहेत आणि याच्यामध्ये वैदिक ज्योतिषशास्त्राच्या कुठल्याही संकल्पनांचा विचार आपण केलेला नाही. नमस्कार, मी समीर जोशी आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो ज्योतिष आणि बरेच काही मध्ये. कन्या राशीची या व्यक्ती ज्या आहेत ना, ते या काळात आध्यात्मिक आणि तात्विक गोष्टींकडे जास्त लक्ष देणार आहेत. इतरांना मार्गदर्शन करण्याची इच्छा त्यांच्यात निर्माण होईल. कन्या राशीची लोक ना मुळातच अनालिटिकल आणि टीकात्मक विचार करत असतात नेहमीच. अभ्यासू आणि प्रचंड ज्ञानी व्यक्ती असतात, परंतु प्रत्येक गोष्टीचं अनालिसिस करणं आणि ओव्हर थिंकिंग करणं हे त्यांनी टाळायला पाहिजे. त्याच्यामुळे होतं काय की अनेक वेळेला त्यांना स्वतःवरच शंका निर्माण होते आणि हेच तुमच्या पर्सनल ग्रोथमध्ये अडथळे निर्माण करण्याचं महत्त्वाचं कारण आहे. या अंतर्गत संघर्षामुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक ताण किंवा त्रास या काळात निर्माण होण्याची शक्यता आहे. ब्लड प्रेशरचा त्रास कमी अधिक प्रमाणात या काळामध्ये तुम्हाला जाणवेल आणि घशाशी संबंधित काही अडचणी किंवा काही त्रास तुम्हाला या काळात जाणवू शकतात. तर अवेअरनेस, पर्सनल अवेकनिंगचे जे काही कार्यक्रम असतात, जे काही माध्यमं असतात, त्यातून या सगळ्या गोष्टी बॅलन्स करण्याचा प्रयत्न तुम्ही या काळात करा. मॅनेजमेंट, गायडन्स, सल्लामसलत, शिक्षक, एज्युकेशन अशा क्षेत्रामध्ये जी काही मंडळी कार्यरत आहेत त्यांना या वेळेला उत्तम यश मिळेल. फक्त त्यांनी स्वतःचं लिमिट ओळखून तेवढ्यातच कार्य करायला शिका. अन्यथा होईल काय की आपल्या लिमिटच्या बाहेर जाऊन काही कार्य करायला गेलात तर त्यामध्ये तुम्हाला अपयश येण्याची शक्यता आहे. आपली बुद्धिमत्ता, संवाद, अनालिटिकल स्किल्सद्वारे आर्थिक लाभ होण्याची भरपूर संधी इथे तुम्हाला दिसतीये. तसंच आपल्या आर्थिक परिस्थितीचं विश्लेषण आणि व्यवस्थापन अतिशय तुम्ही उत्तमरित्या करणार आहात. आपल्या बुद्धीचा वापर संपत्ती निर्माण करण्यासाठी आणि चांगले जीवन जगण्यासाठी तुम्ही करणार आहात. Finance, financial management, sales and marketing, investors, budgeters अशा क्षेत्रात जर तुम्ही कार्य करत असाल तर तुम्हाला चांगलं यश या काळात मिळणार आहे. इथे एक महत्त्वाचा सल्ला असा आहे की स्वतःवर आणि आसपासच्या लोकांवर सतत टीका करणे टाळा. प्रत्येक गोष्टीचं तुम्ही अनालिसिस करत बसू नका. याच्यामुळे ना आपल्या नातेसंबंधांवर सुद्धा प्रतिकूल परिणाम होतो. सकारात्मक बोला नेहमीच आणि पॉझिटिव्ह अफर्मेशन्स बोलत राहा स्वतःशी. सगळ्या ग्रॅटिट्यूड व्यक्त करा. आत्ता आपल्याकडे जे आहे त्याचं ग्रॅटिट्यूड व्यक्त करा. परमेश्वराला thank you बोला त्याच्याबद्दल.
परमेश्वराची स्तुती आणि स्तोत्र म्हटल्यामुळे पॉझिटिव्हिटी ऑटोमॅटिकच आपल्यामध्ये जागृत होते. मेडिटेशन करा, ध्यान करा, काही रिलिजियस ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभागी व्हा. कला, सौंदर्य, उपचार किंवा केअर टेकिंग ज्या काही क्षेत्रामध्ये घेतली जाते अशा क्षेत्राकडे तुम्ही थोडंसं अट्रॅक्ट व्हाल. तुम्ही जर अविवाहित असाल तर डे टू डे लाईफमध्ये म्हणजे दैनंदिन कामात किंवा जिथे सेवा ऑफर केली जाते अशा कामांमध्ये, अशा उपक्रमांद्वारे, आरोग्याशी संबंधित असलेल्या उपक्रमांद्वारे तुमची तुमच्या जोडीदाराशी भेट होऊ शकते. पास्ट लाईफ कर्माचा संबंध इथे दिसून येतोय. तुमच्या व्यावसायिक जीवनाकडे आणि पार्टनरकडे तुम्ही स्ट्रॉंगली जोडले जाल. तुमच्यामधला बॉन्डिंग अतिशय घट्ट होणार आहे या काळामध्ये. आपल्या वडिलांबरोबर वाद किंवा संघर्ष होण्याची शक्यता इथे दिसतीये. घरात भावनिक संघर्ष किंवा एकटेपणाची जाणीव सुद्धा इथे निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण मॅच्युरिटीने आणि जबाबदारीने वागा. रिअल इस्टेट, जमीन किंवा शेतीच्या व्यवहारापासून सध्याला दूर राहा. त्यामध्ये थोडासा डिले होईल. सगळ्यात मेन म्हणजे काय माहितीये का, की चांगलं आणि वाईट याच्यामध्ये डिफरन्शिएट करायला तुम्ही शिका. कार्डाची एनर्जी जर आपण बघितली ना तर आत्ता असं दिसतंय की तुमचं लक्ष तुमच्या बँक बॅलन्सकडे, तुमच्या फायनान्सकडे आणि फायनान्शियल स्टेबिलिटीकडे लक्ष लागून राहिलं होतं. ते आता शिफ्ट होऊन तुमचं करिअरकडे, तुमच्या जॉबकडे किंवा नवीन ऑपॉर्च्युनिटीजकडे तुमचं एनर्जी शिफ्टिंग होते. आणि याच्यावरनं असं दिसतंय की तुम्ही आत्तापर्यंत जी काही वाट बघत होतात, कुठली तरी ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळावी, जॉबमध्ये काहीतरी ऑप्शन्स मिळावे, तर ती एनर्जी आता सध्याला इथे दिसतीये. तुम्ही जर फॉरेनला जायचं प्लॅनिंग करत असाल तर तो ऑप्शन तुम्हाला आत्ता मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये नक्कीच सक्सेस तुम्हाला मिळेल. एखादी नवीन जॉब ऑपॉर्च्युनिटी सुद्धा तुम्हाला मिळू शकते आणि अगदी तुमच्या मनासारखं काम तुम्हाला या काळात मिळणार आहे. लकी डे तुमच्यासाठी आला आहे मंडे आणि लकी कलर तुमच्यासाठी आला आहे व्हाईट. तर कुठलंही महत्त्वाचं काम तुम्हाला या 15 दिवसात करायचं असेल तर तुम्ही ते सोमवारी करा आणि व्हाईट कपडे घालून करा. तुम्हाला त्या कामात नक्की सक्सेस मिळेल. मेसेज तुमच्यासाठी असा आला आहे, कोणताही मोठा बदल किंवा नवीन कार्याची सुरुवात करणार असाल तर त्याचं प्लॅनिंग आत्ता याच वेळेत करा. ही उत्तम वेळ आहे. त्याचा परिणाम, त्याचा निकाल तुमच्याच बाजूने लागेल. आपल्यासाठी उपाय असा आलाय की आपल्या कुलदेवीची उपासना करा. तर या 15 दिवसाच्या पिरियडमध्ये तुम्ही कुलदेवीची उपासना करा, तुम्हाला तुमच्या कामात नक्की सक्सेस मिळेल. तुम्हाला माझं हे विश्लेषण आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.